नांदेड शहरामध्ये सर्वच महापुरुषांचे स्मारक पुतळे आहेत. चर्मकार समाजाचे परिवर्तनवादी संत, जागतिक कीर्तीचे संत शिरोमणी जगद्गुरू रविदास महाराजांचं स्मारक व्हावं अशी चर्मकार समाजाची मागणी खूप दिवसापासूनची आहे. आणि इथं जे पाण्याची टाकी गा जे गांधी पुतळ्याजवळ आहे, त्या ठिकाणी रविदास महाराजांचा पुतळा महानगरपालिकेनं चर्म बसून चर्मकार समाजाला द्यावा, या मागणीसाठी चर्मकार महासंघाचं महा राष्ट्रीय चर्मकार महासंघाचं शिष्टमंडळ आज आयुक्त साहेबांना भेटलेलं आहे.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने श्री संत रविदास महाराज यांचं स्मारक व्हावं ही मागणी अनेक दिवसापासूनची आहे, पण त्या मागणीला दुजोरा देत कुठंतरी जागा उपलब्ध नसल्या कारणाने किंवा अनेक कारणाने तो आतापर्यंत झाला नाही. आणि आता एक जागा उपलब्ध आहे, ती म्हणजे गांधी पुतळ्याच्या बाजूला ज्या त्या ठिकाणी कॉम्प्लेक्स होत आहे, त्या कॉम्प्लेक्समध्ये एक भव्य अशी महाराजाचा पुतळा व थोडं स्मारक आणि थोडं गार्डन व्हावं ही अशी सर्व नांदेड जिल्ह्यातील चर्मकार समाजाची अस्मिता आहे आणि भावना आहे. आणि ती होण्यासाठी आज न- महानगरपालिकेला आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाचा प्रत घेऊन याची ही लढाई समोर पुढे ठेवू आणि हे पुतळा बसविण्याचं काम जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत आम्ही हे लढा सुरू ठेवू, ही एवढी गवाही देतो आणि थांबतो. जय.